आम्ही पाली वस्तीवली लोक ही काय त्या पक्षाची लोक आली आणि त्यांनी आमच्या गळ्यात गमजी टाकून फोटो घेतलं. तर आम्ही पूर्वीपासून
दादाजी माणसं.
दादाची माणसं आहे आणि भाजपची आम्ही सगळी इथली लोक आहेत.
कार्यकर्ते.
कार्यकर्ते. आणि इथली त्यांनी अशी फसवणूक केली बऱ्याच वेळा की इथल्या रस्त्याच्या कामाबद्दल आश्वासनं देऊन कामं केली नाही ती आणि त्या अपुरी राहिल्यामुळं ही पाली वस्तीली लोक आणि जाधव वस्ती, साळुंके वस्तीवर एक आहे, ही लोक रस्त्यापासून वंचित आहेत. चार गावा बाजूला आहेत, शिंदेवाडी, धर्मपुरी, राजुरी आणि मंजवडी. ह्या गावाला ह्या वस्तीवल्या लोकांना जाता येत नाही. ह्यामुळं आम्ही आमचं सगळ्या लोकांचं मत आहे, आपल्या कामं काय पूर्ण केलेली नाही आणि हे आपली कामं होण्यासाठी आम्ही बदल केलेला आहे आणि बदल व्हावा ही आमची इच्छा आहे आणि रणजितदादाच्या गटात आम्ही पूर्णपणे आहे.
काल आम्हाला इथली गावातले नेते मंडळी आले दुसऱ्या गटाची आणि त्यांनी जबरदस्तीनं गळ्यात मोपल्या धरून आमचा फोटो काढला. रणजितदादाच्या गटाला आम्ही सर्वजण आहे.
जय पवार. मी काल अचानक काल आपल्या वस्तीवर, पाली वस्तीवर काही विरोधी पार्टीची किंवा असं म्हणलं तर चालेल, फक्त पत्रिका वाटा आलेली लोक त्यांनी प्रत्येकाच्या गळ्यात बाबा हार टाकून पाठीमागणं व्हिडिओ कॉल करून त्यांचा फोटो व्हायरल केलं. पण त्यांना माहीत नाही की नेमकं व्हायरल काय, पण ते बाकीच्या फोटो का घेणाराला काहीच माहीत नाही ना ही परिस्थिती, आपलं फोटो जाते आल नाही जाते आल. पण हे असं करायला नाही पाहिजे त्यांनी, कारण का त्यांच्या मागं लोकच नाही ते ना. आता फक्त त्यांना कळून चुकायला लागले की आपणच फिरतोय आता ही. पण ही लोकांची अडचण काय आहे ही काय ध्यानात घेत नाही. ही लोकांच्या बातम्या अशा व्हायरल मोकट सोडत जाते ती. फक्त इथल्या लोकांचा प्रश्न काय, शाळा तिथली दोन्ही वस्तीला मिळून जवळजवळ तिशापार शिंदेवाडीला हायस्कूलला शिक्षणासाठी जाते, पण पावसाळ्याच्या टायमाला त्यांची काय परिस्थिती आहे ही मात्र ही नेते लोक काय जाणून घेत नाही. आमची फक्त अपेक्षा होती रस्ता. तिथं लाईट बिल, लाईटीचा खांब बसलाय, त्याला लाईट नाही, जवळजवळ 2 वर्ष झालं तसंच बंद आहे. पण कुठलं काय कोणी ध्यानीमनी घेत नाही. फक्त आता आमची एवढीच इच्छा होती रस्ता व्हावा, पण त्यांनी काही ह्याच्यात बी केलेलं नाही. 15 वर्ष तर असेच राजकारणात त्यांनी घालवले. फक्त आमच्या मुलांसाठी रस्ता व्हावा एवढीच अपेक्षा आहे. म्हणून आमच्या वस्तीवरील दोन्ही वस्तीवरील लोकांनी एकी करून आम्ही रणजितदादांच्या मागं कायमस्वरूपी खंबीर उभं राहू अपेक्षा आहे, स्वरूपी राहणार बी.
रणजितदादाच्या बगलांनी पूर्ण आम्ही निर्णय घेतला आहे समजा पालवी वस्तीनं.
आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे. आम्ही ही रस्त्यामुळं त्यांच्या पाठीशी गेली आहे.
नमस्कार, मी संतोष साळुंके, युवा उद्योजक. काल आमच्या पाले वस्तीवरती तिथं गावातल्या पुढाऱ्यांनी आजपर्यंत फक्त मतासाठी उपयोग केला. त्यांनी आजपर्यंत कोणतंही आम्हाला काम दिलं नाही, काम केलं नाही. आश्वासनं भरपूर दिली. आज ही माणसं म्हाताऱ्या माणसांना काल त्यांनी फसवून गमजे गळ्यात घातले आणि फोटो काढून व्हायरल केले की आमच्या गटामध्ये प्रवेश केलाय, आमच्या सोबत आहे त्यात. हे असं करणं त्यांना शोभलं नाही. एकदम लाजीरवाणी काल केलेलं आहे आणि माणसांना कुठंतरी कमीपणा दाखवण्याचं ह्यांनी काम केलेलं आहे. ह्या कामामुळं आणि ह्याच्यामुळं सगळे माणसांच्या वरती नाराज आहेत. तरीही ही सर्व जनता आमच्या रणजितदादा बरोबर आहे. आमचे रोडचे कामं आहेत इथं अनेक रस्ता. आज आमच्या गावामध्ये तर दोन शाळा असून सुद्धा सगळी मुलं शिंदेवाडीला शाळेत जातात. आम्ही सायकल 8000 वाटल्या दादांनी, पण आमच्या ह्या वाडी वस्तीवरती एकही सायकल वाटता आली नाही, कारण रस्ता नसल्यामुळे मुलं इथं नाहीत. आणि जी यादी केली होती ती शाळेतून घेतलेली होती, त्याच्यामुळे आमची मुलं सुद्धा वंचित सायकलीपासून सुद्धा राहिलेत. ह्या गावच्या पुढाऱ्यांनी फक्त स्वतःच्या घरापर्यंत पार डांबर टाकून घेतलं, पण इथं मुरमाची एक खेप सुद्धा टाकलेली नाही. तर एवढीच आमचे जे सगळ्यांचं पाले वस्ती, आमची जाधव वस्ती आणि ह्या साधवापासून खाली जर विचार केला तर काही विकास केलेला नाही आमदारांनी, कुठलं काम केलेलं नाही ना काय नाही. फक्त पुढाऱ्यांच्या घरापासून डांबर केलेलं आहे. गावात जर म्हटलं तर कमीत कमी तालुक्याची पदं 4 ते 5 आहेत, पण ह्या चारी पाचही पदावाल्यांनी असंच केले की प्रत्येकाला याचा अंगा मोपरेल टाकायचा आणि वडून घेऊन फक्त त्यांचा प्रवेश करायचा. हे चुकीचं केलेलं आहे. तर त्यांनाही समज दिला पाहिजे की ह्या गोष्टी असं तुम्ही पुढे इथून पुढे बी करू नका, कारण तुम्ही जी कामं आधी व्यवस्थित केली असती तर काल तुमच्या ही वेळ आली नसती. काल तुमच्या बाजूने एकही माणूस नव्हता फिरा, हे तुम्हाला मान्यता पडलं होतं. तुम्ही मुद्दामून गोरगरीब जनतेशी तुम्ही फक्त खेळणं केलेलं आहे. तुम्ही अजिबात कुठला विकास करत नाही आणि कामही करत नाहीत. यापुढे ही सगळी जनता आम्ही रणजितदादाशी ठामपणे उभा आहे. आणि आम्ही एकच सांगतो सगळ्यासमोर की आम्ही सचिन कांबळे पाटील यांनाच मतदान करून त्यांनाच आम्ही आमदार करणार आहे.